आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित सर्व पाहुण्यांचं मी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक चार सीबीडीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त काळ आजकाल उलटत चालला आहे, पण आपल्या देशाची जी घडी बसवायचं जे प्रशासन आणि संविधानिक जी घडी बसवली ती मुळात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रचलेल्या आपल्या भारताच्या संविधानातून. आणि या संविधानातून आपल्याला आपल्या नागरिकत्वाची कर्तव्य आणि आपल्याला एक चांगला उत्तम नागरिक बघण्यासाठी आपल्याला जी कर्तव्य रचून दिली यातनंच हा भारत देश उभा राहिला आहे. आपल्या भारत देशाचे जे कामकाज चालतं या संविधानिक संविधानातनंच, आणि हे संविधान जे आजच्या दिवशी पूर्ण झालं होतं आणि त्या संविधानाच्या आधारे आपला देश हा त्याचं काय कामकाज चालतं. आणि अशा या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचं, मान्यवरांचं मी या ठिकाणी उपस्थित उपस्थितांचं मी शाळा क्रमांक चार सीबीडीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपल्या शाळेच्या सन्मान्य मुख्याध्यापिका सौ सुनंदा भोटे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी शाळेचा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी आयोजित केला गेला आहे. आणि या ठिकाणी मॅडमांच्याच विनंतीने आपल्या शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापक इन्चार्ज सौ लतिका गवई मॅडम हे पुढच्या वर- पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यात रिटायर होत आहेत, त्यांची सेवा संपुष्टात येते. तर त्या अनुषंगाने आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका डोके मॅडम यांनी ठरवलं की हा मान या वर्षीचा त्यांनी स्वतःचा मान त्यांना देऊन त्यांना यावर्षी त्यांना ध्वजारोहण करावे अशी त्यांना विनंती केली. त्यामुळे आजचे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित सो लतिका गवई मॅडम व शाळेच्या मुख्याध्यापिका सो सुनंदा डोके मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहणासाठी ध्वजपूजन करून ध्वजारोहण करावे. त्याचबरोबर मी आपल्या स्थानिक माजी नगरसेविका सो सुरेखा अशोक नरबागे मॅडम यांनाही विनंती करेल की त्यांनी ध्वजपूजन करावे आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सो वंदना यादव यांनाही विनंती करेल की त्यांनी ध्वजपूजन करावे आणि गवई मॅडम यांना विनंती करेल की त्यांनी ध्वजारोहण करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी. स्थानिक समाजसेवक अशोक नरबागे सर यांनाही मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी ध्वजा पूजनसाठी पुढे यावं. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपण ध्वजपूजन करतोय आणि त्यानंतर सो गवई मॅडम यांना मी विनंती करेल की त्यांनी या वर्षी ध्वजारोहण करावे. एक साथ सावधान. या ठिकाणी शाळेच्या शिक्षिका सो गवई मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजपूजन होतोय.
थोडं पलीकड पलीकडची रस्ते पलीकडची पलीकडची हा वरती खाली वर.
बघा बघा बघा.
ओरिजिनल.
इकडे काय गाठ बसते का? तिरकं वगैरे झालं दुसरं सगळं असं आहे. खाली बघा, खाली ते ओढलं जातं.
जाऊ दे वरती संदूर, जाऊ दे.
टाईट बाजूला.
सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या जागेवर
संजू जरा बस.
एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जन गण मन.
हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. जय जवान, जय जवान, जय जवान. यानंतर आपण ध्वजगीतसाठी तयारी करणार आहोत.
भारत माता की.
यानंतर आपण महाराष्ट्र राज्याचं राज्यगीत या ठिकाणी घेणार आहोत. सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती की त्यांनी स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांकाच्या सीबीडीचे विद्यार्थी या ठिकाणी आपलं उपस्थित पाहुण्यांसाठी स्वागत गीत सादर करत आहे. एक साथ स्वागत गीत शुरू करेंगे, शुरू कर.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवना सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
धन्यवाद. आज प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या शाळेच्या सन्मान्य मुख्याध्यापिका सो सुनंदा डोके मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आज उपस्थित आपल्या स्थानिक माजी नगरसेविका सो सुरेखा अशोक नरबागे मॅडम यांचं पुष्पगुच्छ देऊन पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर आपल्या भागातील श्री अशोक नरबागे सर समाजसेवक यांचंही स्वागत डोके मॅडम यांनी करावं, मी अशी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सो वंदना यादव मॅडम यांचंही स्वागत डोके मॅडम यांनी पुष्प देऊन करावं, मी अशी विनंती करतो. त्याचबरोबर मी स्वप्नाली मॅडम आणि गवळी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे पालकांचे पुष्पगुच्छ पुष्प देऊन त्यांचंही या ठिकाणी स्वागत करावं, मी अशी त्यांना विनंती करतो. उपस्थित सर्व मान्यवरांचं एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी मी हॅलो आपल्या स्थानिक माजी नगरसेविका सो सुरेखा अशोक नरबागे मॅडम या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.
सर्वात प्रथम प्र प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज उपस्थित या शाळेच्या प्रिन्सिपल सुनंदा डोके मॅडम आणि गवई मॅडम, समाजसेवक अशोक नरबागे साहेब आणि सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालक, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व इथे जमलेलो आहोत. उत्सव तीन रंगांचा आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. आज देशाला चौऱ्याहत्तर वर्ष प्रजासत्ताक होऊन झालेले आहेत. चौरा चौऱ्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण इथं जमलेलो आहोत. आज देशामध्ये खूप सर्व ठिकाणी प्रजासत्ताकचा कार्यक्रम होत असतो. आज जो आपण कार्यक्रम उत्सव साजरा करत आहोत त्यासाठी देशभक्तांनी, क्रांतिकारांनी, ज्या अज्ञात ज्ञात अज्ञात क्रांतिकारांनी, देशभक्तांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्या सर्वांना मी कोटी कोटी प्रणाम करते. आणि या ठिकाणी आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळाले खरे, पण देश आणि देशातील जनता ही सैरभैर झाली होती आणि अशा भटकलेल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आवश्यक होती एक नियमावली, म्हणजेच भारताचे नागरिक म्हणून पाळायचे नियम अशा आणि सर्वांना शांततेत, सुख समाधानाने स्वातंत्र्याचा उपभोग घेता यावा यासाठी संविधान निर्मितीचे कार्य सुरू झाले. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात संविधान लिहून देशाला बहाल केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान अंमलात आलं आणि देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला आणि जनतेचे राज्य सुरू झाले आणि सर्वांना समान अधिकार आणि समान हक्क मिळाले आहेत या संविधानामुळे. आणि संविधानाचा आदर केला पाहिजे सर्वांनी. संविधानामुळेच आपण विना भेदभावाशिवाय समान हक्क आणि अधिकार मिळालेले आहेत आणि आपल्याला काही कर्तव्य जबाबदाऱ्याही मिळालेल्या आहेत. अधिकार तर आपण भांडून घेतो, पण आणि क कर्तव्य आणि जबाबदाऱ्याही खूप आहे त्या आपण पार पाडल्या पाहिजे. आणि नवी मुंबईमध्ये स्वच्छ शहरामध्ये आपल्या नवी मुंबईला तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. यामध्ये सर्व शिक्षक असतील, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, रहिवासी सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते की त्यांचा सर्वांच्या सहभागाशिवाय हे सर्व शक्य नाही. प्रथमच जेव्हा स्वच्छ अभियान सुरू झालं तेव्हा सर्वांचा रिस्पॉन्स मिळालेला नाही, पण त्यानंतर हळूहळू प्रगती होत गेली आणि आज स्वच्छ शहरामध्ये आपल्या नवी मुंबईला तिसरा क्रमांक मिळालेला आहे. याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करते आणि धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आपण नेहमीच जोशा खूप साजरा करत असतो, पण या यावर्षी सर्वेक्षण आलंय, जातीनिहाय सर्वांना सर्वेक्षण आलंय, घरोघरी शिक्षकांना जाऊन या ठिकाणी सर्वेक्षण करावं लागतंय. त्यामुळे यावर्षी आपण शाळेचे आपल्याला जसं दरवर्षी आपण आयोजन करतो आपल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाचे, ते आपल्याला या ठिकाणी करता आलेले नाही आहे. त्याबद्दल मी सर्व पालकांची दिलगिरी व्यक्त करतो, उपस्थितांची शाळेच्या वतीने एक प्रकारे माफीच मागतो. आणि आपल्या शाळेची चिमुकली रिया ही या ठिकाणी आपलं प्रजासत्ताकापर भाषण सादर करत आहे.
दे रुमाल दे. पुढे जरा पुढे. खाली येईल का सर? ये ये खाली ये. खाली ये बेटा. अगं तिकडे नाही, तिकडे नाही, खाली नाही ना.
तिरंग तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. मी रिया विकास जाधव इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. इथे उपस्थित मान्यवर, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या बालमित्र मैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. यानिमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाचा अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे शिल्पकार आहेत.
आपला भारत देश हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. भारताच्या घटनेनुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून प्रजेची सत्ता सुरू झाली. या सुवर्णदिने प्रत्येक भारतीयाने आपल्या देशात शांतता राखण्याची व भारताचा विकास करण्याची प्रतिज्ञा करून त्याचे पालन केले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय जिजाऊ, जय शिवराय.
अतिशय छान असं भाषण या ठिकाणी चिमुकली रिया हिने सादर केलंय. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती की कोणी विद्यार्थ्यांनी इथून घरी जाऊ नये, तुम्हाला या ठिकाणी खाऊ वाटप होणार आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी थांबण्याची सूचना आहे. आणि आज या ठिकाणी या मंगलमय प्रसंगी आज शाळेत सर्व पालक, स्थानिक समाजसेवक, त्याचप्रमाणे विद्यार्थी आणि शिक्षक वेळात वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक चार सीबीडीच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.